तर इथे माझा आवरून झालेला आहे आणि इथे माती आणलेली गोणींमध्ये, ही एक दोन तीन आणि ही पाटीमध्ये. तर आता वरती गच्चीवर नेऊन ठेवावं लागेल. दम लागला. ही आहे लिचीचं झाड सुद्धा घेऊन आली मी. तर हे कलमी झाड आहे. तर तर इथे बघू शकता आपलं लिचीचं झाड मस्त लावलेलं आहे. आणि आज मस्त तुम्हाला माहिती नसेल ही हे पीठ कसलं आहे, म्हणजे की तुम्ही खातात की नाही, त्याला भुजा म्हणतात, तुम्हाला दिसतच असेल. तर इथे कांदे होते, तर तेच आता याच्यामध्ये पाणी टाकून घेते डाळी. हाय हॅलो नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर इथे मी झाडते, कचरा बघू शकता भरपूर कचरा झालेला आहे. तर झाडते, सुट्टी आज विहानाने कियाराला सुट्टी, तर विहान जेवतोय, तर तेच मला आवरायचं आहे. आणि ना काल माती आणली होती, तर लिचीचं झाड आहे ना ते लावायचं आहे दुपारी वरती जाऊन गच्चीवर, तर ती माती व्हावं लागेल. तर म्हटलं आधी घर आवरून घेते, जेवण वगैरे करून मग ते झाड लावून देणार. तर असा प्लॅन आहे आजचा, लिचीचं झाड मोठ्या ड्रममध्ये. तर तेच आता हे झाडून घेते पटापट आणि मग बोलते तुमच्याशी. तर इथे माझा आवरून झालेला आहे आणि इथे माती आणलेली गोणींमध्ये, ही एक दोन तीन आणि ही पाटीमध्ये. तर आता वरती गच्चीवर नेऊन ठेवावं लागेल. त्याच्या आधी ना जेवण करून घेते, इतक्यात आवरलं माझं. आणि आपलं लिचीचं झाड आहे ना, तुम्हाला दाखवते मी, तर तेच लावायचं आहे हे लिचीचं झाड. तर कधीचं ना पॅक पिशवीत आहे ह्या, तर कसं लवकर लावलं ना म्हणजे चांगलं राहतं, नाही तर मग खरं म्हणजे खाली मुळ्या वाढत जातात ना त्याच्या, तर मग त्याच्यामुळे लवकर लावून द्यावं लागेल. आणि ऊन पण आहे, म्हटलं थोडं ऊन हलकं होऊ देऊ आणि मग लावून देऊ झाड. आणि झाडांना पाणी पण टाकायचं आहे आता थोड्या वेळाने, झाडांना पाणी टाकून देते जेवण झालं की.
तर इथे माझ्यासाठी
हे करते, भाकरी करते ज्वारीच्या, काल नागलीच्या केल्या होत्या. आणि आज मस्त, तुम्हाला माहिती नसेल ही हे पीठ कसलं आहे, म्हणजे की तुम्ही खातात की नाही, त्याला भुजा म्हणतात. तर तुमच्याकडे इकडे काय म्हणतात? तर हे भुजा कसलं असतं, माझी आजी करायची, माझी मम्मी माझी मम्मी नाही करत, पण माझी आजी करायची आणि मम्मीला द्यायची आणि आम्हाला पण द्यायची. पण हे खूप दिवसांनी मी खाते, I think वर्ष झालं असेल, वर्षांनी मी हे मला भेटलंय, आईने आणून दिलं मला. तर बघू शकता असं. तर याला म्हणतात भुजा. आणि ते कसलं बनतं, तर ते बनतं उडदाच्या डाळीपासून. उडीद असतात ना, अख्खे उडीद काळ्या कलरचे, तर ते भाजून वगैरे जात्यावर दळलं जातं. जात्यावर दळता दळता थोडंसं मीठ टाकलं जातं आणि मग दळलं जातं. ही पिठी तयार केली जाते. आणि म्हणजे भाजलेल्या उडदाचं पीठ आहे हे मीठ टाकलेलं. आणि ते कसं खाता, पिठलं नाही करत, भाजी नाही, काही असं हे नाही, पराठा नाही करत त्याचं, ते कसं खाता, एकदम सिम्पल पद्धतीने खाता. तर तुम्हाला मी नंतर दाखवते कसं सिम्पल पद्धत आहे, इतकं छान लागतं. एकदा खाल्लं ना तर खूप आठवण येते, भुजा कधी भेटेल कधी भेटेल असं. आणि वास पण इतका छान येतो ना, वाव, भाजलेल्या उडदाच्या डाळीचा वास, वाव. तर इथे भुजा आहे आणि इथे भाकरी त्याच्यासोबत मस्त नागलीच्या बाजरीच्या भाकरी किंवा ज्वारीच्या भाकरी किंवा पोळ्या पण खूप छान लागतात. आणि त्याची खायची पद्धत थोडीशी वेगळी आहे, भुजा खायची पद्धत. त्याला भुजा म्हणतात कारण ते भाजलेल्या उडदाचं असतं म्हणून त्याला भुजा म्हणतात. तर आता आम्ही नंतर जेव्हा खाण्याची पद्धत तुम्हाला दाखवेल ना, तर न शिजवता न काही करता ते खाल्लं जातं. तर कसं खाल्लं जातं तर ते तुम्हाला तर दाखवते मी. तर चला आता भाकरी करून घेते इथे पटापट. आणि त्याच्यानंतर जेवण झालं की मला झाड पण लावायला जायचं आहे. तर कालच खाणार होती, म्हटलं काल खाईल, पण म्हटलं चला उद्या भाकरी करेल तेव्हा खाईल, कारण काल मस्त मी ना झिंग्यांची चटणी केलेली, त्याच्यामुळं काल खाल्लं नाही. कालच आईने मला आणून दिलं ते. आणि ते पण गावरान उडीद असतात ना त्याचं आहे ते पीठ. तर माझी आजी सुद्धा करते, आजीला जर सांगितलं ना करून ठेव तर ती करून देते, असं एक किलो असं एवढं एक किलो दोन किलो करून देते. आणि मग आपण उडदाचं पिठलं सुद्धा खाल्लं खाल्लेलं असेल. उडदाचं पिठलं कसं करता, उडीद असताना कच्चे दळायचे आणि ते पिठल्यासाठी पीठ असतं, पण जे भाजून दळले ना उडीद तर त्याला भुजा म्हणतात. तर असं आहे फरक त्याचा. आणि मला उडदाची डाळ खूप आवडते, उडदाच्या कोणत्याही वस्तू उडीद वडे वगैरे ते खूपच आवडतात. तसं मला भुजा पण खूप आवडतो. त्याच्यात इथे पाणी पण तापलेलं आहे आणि भाकरी करून घेते पटापट.
तर इथे असं ज्वारीच्या भाकरी एकदम छोट्या छोट्या करते, छोट्या छोट्या चार भाकरी. तर चार मी का करते संध्याकाळला, पण मला आताच करून ठेवते म्हणून. इथे आता भाकरी होतातच आहे आणि मी आता तुम्हाला पद्धत सांगते भुजा खाण्याची पद्धत. तर इथे भुजा आहे, जास्त म्हणजे तुम्हाला जेवढा खायचा तेवढाच घ्यायचा डिशमध्ये किंवा वाटीत मिक्स करून. तर इथे मी ना डिश घेते, डिशमध्ये इथे आता भुजा मी खाऊन बघते त्यात मिठाचं प्रमाण किती आहे काय. मिठाचं प्रमाण एकदम थोडंसं आहे, म्हणजे मीठ टाकावं लागेल. कधी कधी कसं जास्त मीठ टाकलेलं जात राहतं, त्याच्यामुळे ना आपण मीठ टाकलं की खूप खारट होऊन जातं. त्याच्यामुळे इतकं पसारा दिसत असेल तुम्हाला, किचनच आवरलं नाही आज मी. किचन आता जेव्हा झाडवरती लावून येईल ना त्यावेळेस सगळं आवरलं. इथे डिश घेतलेली आहे आणि त्याच्यात आपल्याला केवढं भुजा काढायचा ना तेवढा काढून घ्यायचा, जेवढा खायचा आहे तेवढा. तर इथे मी एवढा काढते माझ्यासाठी. त्याच्यात टाकायचं आहे चिली फ्लेक्स, नसेल तर लाल मिरची, मी लाल मिरची पण टाकणार आहे, पण चिली फ्लेक्सने खूप छान चव येते, त्याच्यामुळे चिली फ्लेक्स टाकणार. नंतर मीठ टाकायचं आहे, मीठ. आणि त्याच्यानंतर आपली नॉर्मल मिरची, कारण चिली फ्लेक्स काही तिखट नाहीये त्याच्यामुळे नॉर्मल मी मिरची पण टाकते. तर बघू शकता एवढं टाकलेलं आहे भुजामध्ये, सगळं मिक्स केले, म्हणजे मिरची, मीठ, चिली फ्लेक्स वगैरे टाकलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं असं ह्या पद्धतीने. आणि त्याच्यात टाकायचं आहे पाणी. तर नॉर्मल पाणी, थंड पाणी नाही, जास्त नॉर्मल पाणी टाकायचं आहे आपलं. आणि चांगलं एकजीव करून घ्यायचं.
तर इन्स्टंट होणारी भाजी आहे ही. खेड्यावर वगैरे इन्स्टंट शेतामध्ये भाकरी घेऊन जायची, भुजा त्यात मिरची मीठ सगळं टाकून घेऊन जायचे, फक्त पाणी टाकायचं आणि मिक्स करायचं मस्त एकजीव, आणि आपली इन्स्टंट भाजी एकदम रेडी होते. वास इतका छान येतोय ना, सेम पिठलं लागतं ना उडदाचं तसंच लागतं, त्याच्यापेक्षा इतकं सुंदर लागतं ना, इतकं चविष्ट लागतं. तर कोणी कोणी खाल्लाय भुजा नक्की मला कमेंट करून सांगा. तर तेच आता मस्त. आणि भुजा भेटणं पण खूप अवघड असतं, ते ते खेड्यावर वगैरे तिथेच बनवतात. आपल्याकडे काही गिरण्या आहे वगैरे, गिरणीमध्ये हे चांगलं नाही बनलं जात, पण जात्यावर चांगलं बनलं जातं. ज्याच्याकडे जात आहे त्या त्याचं तर खूपच छान आहे, त्याला जात्यावर कोणाला पण मस्त छान इझी बनवता येईल आणि मस्त खाता येईल. तर इथे मी जसं आपलं पिठलं असतं ना कुळदाचं तसं सेम सेम तसंच दिसतं. तर जेवढं आपल्याला पातळ पाहिजे किंवा जेवढं जाड पाहिजे तेवढं करून घ्यायचं. मस्त मिक्स केलेलं आहे इथे मी. तर बघू शकता इथे आपली इन्स्टंट अशी भाजी झालेली आहे भुजा. एक मिनिट. तर इन्स्टंट अशी भाजी भुजा झालेली आहे. तर खूप छान लागतं भाकरीसोबत, तर इतकं भारी लागतं ना, आणि इतकं भारी वास वास खूप छान येतोय भाजलेल्या उडदाचा. तर इथे झालेलं आहे असं सिंपल जेवण माझं तयार. तर आता मी मस्त जेवते. तर माझी इन्स्टंट भुजा भाजी पिठलं म्हणू शकतो, काही म्हणू शकतो. इथे दोन भाकरी आणि असं, आणि मस्त ज जस्ट असं खायचं, फक्त पिठलं जसं खातो ना आपण, एकदम भारी झालंय. थोडं मीठ कमी आहे, मीठ टाकून घेते आणि मिक्स करून घेते. काय नाही नक्की मला कमेंट करून सांगा. तर चला बोलते. संध्याकाळचे साडेचार वाजलेले आहे. म्हटलं माती आता वरती वाहून देते आधी, आणि त्याच्यानंतर ड्रम घेऊन जाणार. तर हा ड्रम आहे बघू शकता.
तर हा ड्रम त्याला मी ना होल पाडणार. तर आधी म्हटलं माती घेऊन जाऊ. इथे बघू शकता एवढी मातीवरती घेऊन जायची. ही खूप जड आहे. आता हे तिन्ही घेऊन जाते. वरती दोन घेऊन आली, खूप दम लागला. आता अजून एक गोणी आणि एक पिशवी, चला ती घेऊन येते. इथे ड्रम आहे. आता मी ना दोन छिद्र पाडून घेते. इथे तापत ठेवलेलं आहे सळई, तर दोन होल पाडून घेते इथे मागे. आणि वरती माती सगळी नेऊन ठेवली, फक्त एक छोटी पिशवी आहे ती, आणि ड्रम वरती नेऊन ठेवते. मग नंतर झाड घेत घ्यायला येते परत. हात दुखायला लागले खूप आज तर, खालून माती वाहिली परत, आता इथून वरती गच्चीवर वाहिली. खूप दमले मी. झाड लावलं ना म्हणजे एकदाशी काम होऊन जाईल माझं. आणि मग चहा वगैरे ठेवेल. लिचीचं झाड पण घेऊन जाते लगेच, बघू शकता. याच्यात आपल्याला लावायचं मस्त लिचीचं झाड असं. आता हे लिचीचं झाड मस्त वरती गच्चीवर लावणार ड्रममध्ये. चला तर आता हे गच्चीवर घेऊन जाऊ आपण. या ठिकाणी लावू आपण झाड. खूप दमले, एवढी माती आणलेली आहे. लिचीचं झाड सुद्धा घेऊन आली मी. तर हे कलमी झाड आहे, तर दोन वर्षात म्हणे लिची येणार त्याला. तर याला होल पण पाडलेले आहे. मी आधी आता ही माती टाकून घेते, नंतर ती माती दिसते ना तुम्हाला चौकोनी, ती पण टाकायची, वरती टाकणार मी इथे. आधी ही खण टाकून घेते. तर अजून टाकावी का? अजून टाकून घेऊ.
नाही.
त्याच्यात हे पानं मिक्स आहे ना. तर ही माती ना वैभवच्या हॉस्पिटलकडून आणलेली आहे. ऑर्गॅनिक, एकदम ऑर्गॅनिक नाही म्हणता येणार काय त्याला, त्यात खत वगैरे पानं वगैरे खूप मिक्स आहे. तर इथे लावायचं का इथे असं का अजून थोडं काढून घ्यावं लागेल माती, एवढी नाही,
हा लाव. हा आणि
थोडीशी काढून ठेव.
कारण की मग भरणार पण नाही तेवढा. मग परत टाकते पाती जेवढी होती तेवढी.
ती नाही ही टाकायची मला. आता हे झाड काढून घेऊ.
कसं काय काढायचं?
सीझर तर सीझर आदला असते तर आपण केलं असतं, जा ते कापलं असतं.
तर मी ही माती अशी खोलणार नाही, कारण ही चांगली राहते, रूट्स चांगले जमलेले असतात त्याला. आपण सगळी माती काढून टाकली ती ला टाकलं ना तर झाड मरण्याची शक्यता असते. तर बघू शकतो आता इथे मी मस्त लिचीचं झाड लावणार, छान दिसतंय. तर आता ना ती माती भरून आणते. तर आता ही माती आपण भरलेली होती ना तिथली, तर हीच टाकते आता.
मग पाणी द्यायचं, मग हे उगत बसेल असं खूप गेल.
पाणी टाकावं लागेल. हम्म अजून थोडं माती टाकावं लागेल.
मग कसं कसं करावं लागेल. मग याच्यात काय लावणार तू?
हा याच्यात नंतर माती टाकून द्यात, वेगळं काहीतरी भाज्या वगैरे लावू.
याच्यात काय लावणार?
आता हिवाळ्यातल्या भाज्या असतात ना, पालक.
आणि मग फळ पण लावायचे ना भाजीच.
तर इथे बघू शकता आपलं लिचीचं झाड मस्त लावलेलं आहे. आणि आता पान टाकून घेते, एवढीच माती टाकणार. तर चला पान टाकून घेते.
सॅनला टाक, लिंबूला टाक.
हे पूर्ण ओतून द्यावं लागेल, म्हणजे पूर्ण खालीपर्यंत जाईल पाणी त्याचं.
खूप ओतलं
आता हे सगळ्यांना सध्या टाकून देते सगळ्यांना. तर लिंबू लावला होता ना, त्याला लगेच फुलं आलेली आहेत. तुम्हाला दाखवते इकडून या. इथे बघू शकता फुलं आलेले आहे. लवकरच आपला लिंबू पण छान मस्त फुलेल. तर बरं झालं लवकर डिसिजन घेतला आम्ही याच्या ड्रममध्ये लावण्याचा, कारण
नाही तर ते फुटते फुटते ते.
छोट्या कुंडीमध्ये, कारण त्याला खूप छोटी पडत होती, त्याच्यामुळे हे ड्रम घेऊन आलो. आता लिची पण मस्त लावून दिलेला आहे.
हम्म.
तर इथे आपलं लावलेलं आहे लिचीचं झाड. आणि इथे बघू शकता पान टाकून झालं आणि वरती थोडीशी मी कोरडी माती टाकलेली आहे. तर भरपूर पान टाकलं मी, दोन बादल्या पान टाकलेलं आहे. आणि मस्त छान आता ग्रो होणार. आणि आंब्याला मोहर सुद्धा आलाय, तुम्हाला दाखवते इकडे. तर इकडे बघू शकता आमच्या आंब्याला लवकरच फळं येणार. तर इथे बघू शकता मोहर आलेला आहे भरपूर सारा, लवकरच फळं येणार आंब्याला पण, म्हणजे आंबे येणार. त्याला आता द्राक्षाचं लावायचंय, आता कशात तरी द्राक्षाचं लावून देणार. झाड हे पण कलमीच द्राक्षाचं आहे, तर ते सुद्धा लावून द्यायचं आहे मला द्राक्षाचं झाड एका ड्रम मध्ये किंवा मग कुंडीमध्ये.
चला आता खाली जाते, चहा ठेवते. आणि सनसेट पण झालाय बघू शकता तिकडे. आता होईलच लवकर, खूप भारी दिसतोय. तर चला, झाड लावून दिलं आहे. आता हे आपल्या टेरेस मधल्या झाडांना पाणी टाकून देते आणि चहाच्या टाइमला बोलते तुमच्याशी. चला तर इथे बघू शकता एकदम रेड रेड झालेलं आहे बाहेर, इतकं छान दिसतंय ना. आणि काचेतून तुम्हाला दिसतच असेल. तर इथे कांदे होते, तर तेच आता याच्यामध्ये पाणी टाकून घेते जाळी. तर कांद्याची जाळी छान भेटली मला ही आणायला. तर इथे कांदे असे टाकून घेतले आणि ना बाहेर ठेवते, बघू शकता कांदे. तर आता हे बाहेर देते ठेवून. चला तर इथे मस्त जेवण झालेलं आहे आणि आईला किचन सुद्धा आवरून घेतला घेतला आहे आणि इकडचं पण आवरलं होतं. तर आता मी ना याला डिशवॉशरला सगळे भांडे लावून देते. गॅस नेमकी घासायचा राहून गेला, पाहुणे आले होते त्याच्यामुळे काही जमलंच नाही. तर तेच आता पटापट भांडे पण लावून द्यावं लागतील डिशवॉशरला. आणि डिशवॉशरमधले भांडे पण नाही मी काढले अजून, ते काढून घेते आधी.
तर इथे भांडे सगळे लावून झालेले आहे. शिळी पोळी होती तर आता ती ठेवून देते, उद्या गाईला टाकून देईल. आणि इथे राईस केला होता, तो किट्टूला टाकून द्यावा लागेल खाली किंवा फ्रीजमध्ये ठेवून देते. तर इथे किचनचं सगळं आवरून झालेलं आहे, फक्त गॅस राहिला घासायचा, तो आता उद्याच आवरेल कारण मला जमलंच नाही. आता भांडे लावून देते. तर इथे डिशवॉशरला भांडे लावलेले आहे. इतकी गार हात पडता, दोन तीन भांडे घासले इतकी गार, आणि एवढे भांडे घासायचे तर बापरे, असे हात गाठूनच येतील. तर असा होता माझा पूर्ण ब्लॉग. आज आपण लिचीचं झाड लावलं फळाचं वरती, आणि छान वाटतं मला झाडं लावायला वगैरे, एकदम मस्त वाटतं. आणि मी ते तुमच्यासोबत नेहमी शेअर करतच असते. आणि इथे किचन पण पूर्ण आवरून घेतलेलं आहे, जेवण झालं मस्त, त्याच्यानंतर डिशवॉशरला भांडे लावून दिले. तर असा होता माझा पूर्ण ब्लॉग. कसा वाटला ते नक्की सांगा. कियारा सोफ्यावर झोपून गेलेली आहे आणि मी मी आणि विहान जागा आहे. तर आता वाजले अकरा आणि थोड्या वेळ आता बसेल, टी व्ही बघेल थोडंसं, त्याच्यानंतर तेच झोपून घेणार. आणि I hope तुम्हाला ब्लॉग बघायला आवडला असेल आजचा. जर आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.